श्रीकृष्णाय यदुवंश दीपकवरा विज्ञानलीला करा श्री दत्ता ऋषिवंश त्रिकुमारा श्री चक्रपाणी परा श्रीमद्वारावतीचरा प्रभुपरा निर्लेप जीवोधरा श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, मी अनेक व्हिडिओ तयार केले, परंतु काल मला काही वासनिक बंधू भगिनीचे फोन आले आणि त्यांनी मला एक विनंती विनंती केली किंवा ऑर्डर दिली मला आणि ते म्हणले की एक ते सहामध्ये देवानं काय सांगितलं, सात ते बारामध्ये काय सांगितलं आणि तेरा ते अठरामध्ये काय सांगितलं, हे जरा आम्हाला क्रमानं तुम्ही सांगितलं तर बरं होईल. मग मायबाप, त्यानुसार मी आज तुम्हाला एक ते सहा अध्यायामध्ये देवानं काय सांगितलं आणि आपल्याला ते कसं फायद्याचं आहे तर हे मी तुम्हाला सांगतो. तर मायबाप, पहिला जो अध्याय आहे तर पहिल्या अध्यायामध्ये काय झालं की श्री पांडवाचं सैन्य अकरा ते सात अक्षयोनी आणि कौरवाचं सैन्य अकरा अक्षयोनी, तर हे असे दोन्ही सैन्य जमा झालेले आहेत, एकमेकासमोर उभे आहेत आणि उभे आहेत. पांडवाचा सेनापती धृष्टद्युम्न आहे, कौरवाचा सेनापती भीष्माचार्य आहेत. तर असं स सैन्य जमा झालेलं आहे आणि त्या सैन्य जमा झालेलं आहे. आता युद्ध सुरू होणार. सगळ्यांनं शंख बी वाजवले, कोण कोण काय वाजवले, पांचजन्य ऋषिकेशो पा म्हणजे पांचजन्य नावाचा श्रीकृष्ण महाराजांनं शंख वाजवला. पांचजन्य ऋषिकेशो देवदत्तम धनंजय पौंड्रम दद्मम महाशंकम भीमकर्मा वृकोदर अनंत विजय राजा कुंतीपुत्र, अनंत आणि विजय हा कुंतीपुत्र युधिष्ठ कुंतीपुत्र युधिष्ठिर आणि नकुल सहदेवस्य सुघोष आणि म मणिपुष्पक. नकुल आणि सहदेवानं सुघोष आणि मणिपुष्पक नावाचा शंख वाजविला. मन पुष्पक म काशीचे परमेश्वास शिखंडीचे महारथा धृष्टद्युम्न विराटचे सात्यकीच्या पराजित. आणि सगळे रथ एकमेकापुढे येऊन उभा राहिलेले सैन्य आणि शंख बी फुकलेले आहेत, सैन्य सु युद्ध सुरू होणार. तर अशा वेळेस अर्जुन म्हणतो, देवा, श्रीकृष्ण महाराज त्याचे सारथी होते. मग श्रीकृष्ण महाराज अर्जुन म्हणतो, देवा तो सेनयोरो भैरमध्ये रथमस्थापय मेचुत यावदेता निरीक्षण योधुकामान उपस्थितात. माझा से रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभं करा आणि मला बघू द्या कोण माझ्या संग कैर्माया संयुद्ध मस्मिन रण समुद्यमे, माझ्या संग कोण युद्ध करायला आलेला आहे. तर असं म्हणल्यानंतर श्रीकृष्ण महाराजानं त्याचा रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभं केला. यो मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापित रथ होतो. त्याला त्याचा रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभा केला आणि भीष्मद्रोण प्रमता सर्वेशामचे मयता वाच पार्थ पश्यतान समवेतान करून येते. आणि त्याला म्हणले बघ अर्जुना तुला काय बघायचं तर आणि काय निर्णय घ्यायचा तर के ये. आणि मग अर्जुनाने हे बघितलं, दुष्टवेवं सजम कृष्णम युसम संपस्थितम शिदंतीमम गात्राणी मुखमचे परिस्थिती. आणि त्यानं हे सगळं बघितल्यानंतर त्याचं शिदंतीमम त्याचे सगळे गात्र ढिले झाले आणि सिद्धंतीमम गात्राने आणि त्याचं तोंड कोरडं पडू लागलं हे बघून. आणि मग काय वेफतुच्च शरीरमे आणि सगळ्या शरीरामध्ये कंपन सुरू झालं. वेपतुच्च शरीरमे रोम हर्षिष्य जायते गांडीवम संस्थित हक्ता त्वक्चय परिदयते. आणि त्याच्या हातातून हा गांडीव म्हणजे शस्त्र गळून पाडा पडते का काय असं त्याला वाटू लागलं. तर तर मग गांडीव असतात त्वक्चय पर्यंत न ते शक्नोमी असता तो भ्रवती मे मन निमित्तांचे पश्याने विपरीताने केशव. आणि तो म्हणतो की न तर श्रेयो न पश्यामी हातो असं जन्म मावे न कांक्षेयजम कृष्ण न तर राज्यम सुखायचं, मला काहीच पाहिजे नाही पण मी हे युद्ध करत नाही. आणि असं म्हणला तो. आणि यो मुक्तो अर्जुन सख्ये रथो पस्त उपाविशेत विसृजे शिशिरम चापम शोक संविघ्न मानस. तो संजय धृतराष्ट्राला सांगतो की हे राजन, तो अर्जुन नाही का रथाच्या पाठीमागे जाऊन बसलेला आहे आणि तो म्हणतो की मी युद्ध करत नाही. आणि मग असं म्हणल्यानंतर धृतराष्ट्र खुश झाले. आणि मग पुन्हा दुसरा अध्याय सुरू झाला. दुसऱ्या अध्यायामध्ये संजय बोलतो, तो त्या धृतराष्ट्राला सांगतो, राजन तम तथा कृपायष्ट मश्रुपूर्णा कुलेक्षण विषिदंत विदम वाक्य वाच मधून. आणि अशा अर्जुनाकडे पाहून श्रीकृष्ण महाराज काय म्हणले, ते म्हणले अर्जुना कुतस्वा कसबल मिदम ईशमे संपस्तम अनारे दुष्टम स्वर्गे मग कीर्ती करम अर्जुना. अरे अर्जुना, तुला ह्या अशा वेळेस कसा हा असं हे दुर्विचार कसा आला? कुतस्वा कसमलिदम ईशमे संप्रस्थम अनारे दुष्टम स्वर्गीय मकीर्ती कर्म अर्जुन. क्लेब्यम मास्मगम पार्थ नैतो तो हिपपद्धते शुद्धम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतप. आणि तू तुझं हृदयाचं दुर्बलपण सोडून दे आणि उठ आणि युद्ध कर. आणि मग अर्जुन म्हणतो, देवा कथम भीष्म माम संख्य द्रोणचे मधुसूदन इच्छुबी प्रतिविषामी पूजा राहा वरिसूदन. आणि मी त्या भीष्म द्रोण यांच्यावर मी प्रतिहल्ला कसा करू देवा? मी हे करू शकत नाही आणि मी त्यामुळे युद्ध करू शकत करत नाही. मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना जर आथो चेत्व मिमम धर्म्यम संग्राम न करीशी, तर तू जे हे युद्ध करणार नाहीस ना अर्जुना, तर तो स्वधर्म कीर्तींचे हित्वा पाप वापसीशी, तुला पाप लागल. आणि अकीर्तींचा अभिभूताने कथई सिंधिते संभावित तशीच अकीर्ती मरणादतिरिचिते. आणि संभावित माणसाला अपकीर्ती ही मरणापेक्षा वाईट असते असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात. आणि त्याला म्हणतात, अर्जुना तू मन एकाग्र कर, एकच मन कर आणि युद्ध कर. युद्ध आहे कृतनिश्चय. आणि मग ते म्हणतो की देवा मन एकाग्र कसं करू? आणि एकाग्र मन ज्याचे झालं त्याचा ते तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वाचतो वागतो. स्थित प्रज्ञेचे का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभाषित किमाशित ऊर्जेत किम. तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो असं म्हणला तो. आणि त्यावर श्रीकृष्ण महाराज म्हणतो, अर्जुना प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेवात्मना तुष्ट प्रज्ञेचे दोच्छिते. जो प्रजाहती म्हणजे सर्व मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो, परमेश्वरामध्ये संतुष्ट राहतो, त्यामध्ये गढून राहतो, त्याला खरा एकाग्र बुद्धी झाली असं म्हणावा. आणि अशा अनेक सतरा वेळ सतरा श्लोकामधून श्रीकृष्ण महाराजांना त्याला हे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण इथं आपल्याला शब्दशः अर्थ घ्यायचे नाही, ओझरचं दर्शन तुम्हाला दाखवायचं आहे. तर त्यामुळं मग ते म्हणला श्रीकृष्ण महाराज शेवटी म्हणले, अर्जुना येऊ मुक्तो यशा ब्राह्मणी स्थिती पार्थ. आणि तुला ही सांगितलेली ही स्थिती आहे ना अर्जुना, ही ब्राह्मणी स्थिती आहे. यशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नैना प्राप्य मूर्ती स्थित्वाशा मतकाल्पी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. आणि शेवटी ह्या स्थितीमध्ये जो माणूस येईल ना त्याला पुन्हा मोह उत्पन्न होत नाही, अज्ञान येत नाही आणि तो ब्रह्मपदाला प्राप्त होतो.
असं दुसऱ्या अध्यायाच्या शेवटी शेवटी श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. आता तिसरा अध्याय सुरू झाला, तो कर्मयोग आहे. आणि मग त्या कर्मयोगामध्ये श्री अर्जुन म्हणला, देवा ज्याशी चेत कर्म नसते मता बुद्धिर्जनार्दन तत्किम कर्मणी घोरे माम नियोजसी केशव व्यामिश्रेण वाक्येन बुद्धिमोहस्य मे तदेक मध्य येन श्रेयो हमपण्या. त्यावर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना लोकेस्मिन द्विधानिष्ठा पुरा प्रोक्ता मयानग ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगेन न कर्मणा म्हणा रब्बा नैष्कर्म्यं पुरुषश्रुते न च संन्यासनादेव सिद्धिम समधी गच्छति. कर्म केल्या सुरू केल्याशिवाय निष्कर्म होत नाही आणि निष्कर्म झाल्याशिवाय सिद्धी कशी प्राप्त होईल अर्जुना, असं श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या तिसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं. आणि मग तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म करायचं सांगितलं. तर अनेक प्रकारचे कर्म सांगितले त्याने सांगितले करायचे, पण ते म्हणले अर्जुना एकच कर्म आहे की जे तुला बंधनात पाडणार नाही. यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकयम कर्मबंधन तदर्थम कर्म कोणते मुक्त संघ समाचार. असं यज्ञ परमेश्वरासाठी तू जर कर्म करशील तर तुला बंध कर्माचं बंधन लागणार नाही. त्यामुळं परमेश्वरासाठी कर्म कर. आणि इथं श्रीकृष्ण महाराजांना जो संन्यासी म्हणजे त्यागी आहे त्याच्यासाठी वेगळा मार्ग सांगितलेला आहे. त्याच्यासाठी यस्त्वात्मरतिनेवस्य दात्मतृप्तच्च मानवा आत्मनेवचे संतुष्ट तसे कार्यम न विद्यते. परंतु जे संसारी लोक आहेत त्याच्यासाठी तिसऱ्या अध्यायामध्ये त्यांनी संसार चक्र सांगितलेलं आहे. ते संसार चक्र तुम्हाला मी बऱ्याच वेळेस समजून सांगितलेलं आहे मायबाप. आणि मग असं सांगत सांगत अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला विचारतो देवा की प्रश्न विचारतो की देवा मग अथ केन प्रयुक्त पापम चरती पुरुषः आणि छिन्नपी वासने बलादियो नियोजिता, माणूस पाप का करतो असं अर्जुनाचा प्रश्न आहे. मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना काम एष क्रोधेश रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्येनमे वैरिणा. हा काम, हा क्रोध हा रजोगुणापासून उत्पन्न होतो आणि हाच खरा आपला शत्रू आहे. तो आपल्या बुद्धीला झाकून ठेवतो आणि म्हणून आपण पाप करतो. आणि म्हणून एवं बुद्धे परमबुद्ध्वा संस्तभ्यात्मात्मना जय शत्रू महाबाहो कामरूपम दुरासदम. आणि त्या शत्रूला ठार मार असा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना त्या तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी शेवटी अर्जुनाला दिला. आणि आपल्यासाठी देखील आपण कामाच्या क्रोधाच्या आहारी जा न जा जाऊ नये अशी मी तुम्हाला विनंती करतो. हे आपल्यासाठी म्हणजे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि परमेश्वरासाठीच कर्म करणं केले पाहिजे हे एक महत्त्वाचं आहे.
तर ह्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या. आता चौथा अध्याय सुरू झाला. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मने प्राह मनोरिक्ष्वाकुर्परित एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षेदु सकालीने माता योगो नष्ट परंतप. अर्जुना, तुला हे मी शास्त्र सांगत आहे, तर हे शास्त्र मी आधी विवस्वानाला सांगितलं, विवस्वानानं मनूला सांगितलं, म्हणून आपल्या पुत्र इक्ष्वाकूला सांगितलं आणि इक्ष्वाकूनं आपला पुत्र मनूला सांगितलं. आणि हे असं परंपरेनं चालत आलेलं शास्त्र जे ज्ञान आहे ते फार काळ गेल्यामुळं नष्ट झालं आहे. त्यामुळं मी तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळं मी तुला हे सांगत आहे. अर्जुन म्हणतो, देवा अपरम होतो जन्म परम जन्म विवस्वता, त्या विवस्वानाचा जन्म तर कवा झाला आणि तुमचा जन्म आता झाला, मग हे शास्त्र मी तुम्हाला क सांगितलं, तुम्ही त्याला सांगितलं, हे मी कसं समजू? मग श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, अर्जुना बहुनी मे व्यतीतानि जन्मानि तव अर्जुना तान्यहमेद सर्वांनी न तो मेथ परंतप. तुझे आणि माझे अनेक जन्म झाले, पण त्यातले मला सर्व माहीत आहेत, तुला एकही माहीत नाही. आणि कारण का माहीत नाही की मी कोण आहे? मी आजोपी जन्म आहे, मला जन्म घ्यायची गरज नाही. आजोपी सन्न वेयात्मा भूतानामी स्वरूपी सन्न प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्माया. प्रकृतीला अधिष्ठित करून मी अवतार घेत असतो अर्जुना. हां, कारण काय कशाला घेतो? परित्राणाय साधूनाम विनाशायचे दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे प साधूचं रक्षण करण्यासाठी परित्राण विनाशायचे दुष्कृताम, दुष्कृत्य करणाऱ्याला ठार मारण्यासाठी आणि साधूचं रक्षण करण्यासाठी आणि ज्ञान देण्यासाठी, धर्माची संस्थापना करण्यासाठी मी युगायुगात येत असतो. हां, आणि मा माझं हे येणं, माझं हे दिव्य जन्मकर्म, जो जन्मकर्मचे मी दिवे मी एव मी ते तत्वता त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. आणि माझं ज्याला हे जन्म दिव्य जन्मकर्म कळालं त्याला पुन्हा ह्या संसारात येण्याची गरज नाही, असं श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला सांगितलं. आणि ह्या हा चौथा अध्याय इथं संपला. पाचवा अध्याय सुरू होतो. पाचव्या अध्यायात अर्जुन म्हणतो, देवा संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसी येत श्रेय रकम सन् तन्मे ब्रूहि. ते म्हणतात, अर्जुना संन्यास कर्मयोगसे निश्रेयास करो.
संन्यास आणि कर्मयोग सारखेच आहेत, पण तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेष येते. कर्मयोग विशेष का आहे? ते म्हणले बघ, संन्यास तर कपडे घेऊन मी घेता येतो आणि कपडे न घेता देखील तो माणूस संन्यासी होऊ शकतो. कारण नेय संन्यास संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती निर्द्वंद्व ये महाबाहो सुख बंधात प्रमुचित. जो माणूस कोणाचा द्वेष करीत नाही, कोणची अपेक्षा करीत नाही, तो माणूस नित्य संन्यासी आहे असं समजावा आणि तो सुखानं बंधनातून पार होतो. आणि जो माणूस संन्यास घेतो म्हणजे बाल संन्यास घेतो, संन्यासस्तु महाबाहो दुःख माप्तुमेव होता, ते संन्यास फार अवघड आहे. संन्यासस्तु महाबाहो दुःख माप्तुमेव होता, पण योगयुक्तो मुनिर्ब्रह्म नचिरे नाधिगच्छति. आणि जो योग आचरून जो स कर्मयोग आचरून जो संन्यास घेतो तो मात्र शेवटाला जातो, हा संसार पार करून जातो. तर असं श्रीकृष्ण महाराजांना ज्ञान दिलं पाच पाचव्या अध्यायात आणि सहाव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला म्हणतात, अर्जुना तू मन आवर, आत्मसंयम कर, माझं चिंतन कर. आणि श्रीकृष्ण महाराजाला आणि मन आवर. श्रीकृष्ण महाराज अर्जुन म्हणतो, देवा चंचलमी मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्य अहम निग्रह म्हणणे वायर दुसरं. ते मन तर वाऱ्यासारखं आहे, मी त्याला कसं आवरू? मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना बरोबर आहे, संशय महाबाहो मन दुर्निग्रहम चलम, पण अभ्यास येणंच ते वैराग्य येणंच पुढे ते. अभ्यास कर, वैराग्य कर, त्यानुसार तुझं मन तू या ताब्यात येऊ शकत. आणि श्रीकृष्ण महाराज त्याला नेहमी नेहमी म्हणतात, अर्जुन तू मनमना भव मद भक्तो मध्याजी नमस्करू मामी वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियसी बाई, माझं चिंतन कर, माझं चिंतन कर. तो मग अर्जुन म्हणतो, देवा मी तुमचं चिंतन करतो, परंतु मग मी जर चिंतन करीत असताना ऐती श्रद्धा पेतो योगाचरित माणसं अप्राप्य योग संस्थितीम कामगतीम कृष्ण भजती कच्चुन भ्रेष्ठ छिन्ना भ्रमे नष्टती अप्रतिष्ठो महाभाव इमुळो ब्रह्मणपती. मग माझी गत काय होईल? त्या ढगाप्रमाणे तर होणार नाही, छिन्न विछिन्न होऊन मी पडणार तर नाही. तर अर्जुन श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना पार्थ नैवे नामुत्र विनाशस्तस्य विद्यते. तर तो नाही कल्याण कृत दुर्गतीम तात गच्छति. जो चांगले कामं करतो ना त्याची कुठंच दुर्गती होत नसते अर्जुना. दुर् पाप्य पुण्य कृता लोका नुषिता शाश्वती समा. आणि तो माणूस मेल्यानंतर प्राप्य पुण्यकृता लोका नुषिता सुचिनाम श्रीमताम गे योग भ्रष्टो आहे. तसा इथं आधी मधात चिंतन सोडणारा माणूस चांगल्या घरी जन्म घेतो. सुचिनाम श्रीमताम गे योग भ्रष्टो जायते अथवा विनामेव कुले भवती धीमताम येतदी दुर्लभतलम लोके जन्म.
आणि तसा जन्म अतिशय दुर्मिळ असतो अर्जुना, आणि तो तुला मिळत. त्यामुळं तू माझं चिंतन सोडू नको. तत्र आणि तिथं गेल्यावर तत्र बुद्धी संयोगम लभते पुनर्देह. आणि ह्या देहामध्ये तो चिंतन केलेलं आहे, तिथं तुला पुन्हा आठवण आणि पुन्हा तू चिंतन करायला लागशील, पुन्हा तू अभ्यास करायला लागतील. लभते पुनर्देहम येत तेच तत्व वय संशोधन करून देणं पूर्वाभ्यासेन तेन ह्रियते हे शुभा. आणि पहिल्या अभ्यासामुळं तू पुन्हा त्या अभ्यासाकडं वाढल्या जाशील. ह्रियते हे सोपा आणि जिज्ञासरूपी योगस्य शब्द ब्रह्मात वर्तते. आणि तू शब्द ब्रह्माला म्हणजे चार वेदाला पार करून जाशील अर्जुन. असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला शब्द ब्रह्मात वर्तते. प्रयत्न आदित्य माणूस योगी संसित करून अनेक जन्मस्थान तो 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 याती परामती आणि त्याची परामगती होती, तुझी परामगती होईल असं श्रीकृष्ण महाराजांना सहाव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे मायबाबा. त्यामुळं आपण सतत परमेश्वराचं चिंतन करत राहायचं, परमेश्वराचं ज्ञान घेत राहायचं, कारण ते आपण मेल्यानंतर देखील आपल्या कामी येत आहे. तिथं आपण त्याच्याकडे वडल्या जातो. ह्रियते हे सोपिसा आणि जिज्ञासरूपी जिज्ञास तुम्ही जिज्ञासा धरतात आणि जिज्ञासरूपी योगस्य शब्द ब्रह्मात वर्तते. आणि तुम्ही चार वेदाच्या अभ्यासाला पार करून परमेश्वर प्राप्तीला जातात असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सहा अध्यायामध्ये सांगितलं आहे मायबाबा. हे सहा अध्यायाचा तुटक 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 म्हणजे तुम्हाला हे ज्ञान दिलं आहे मायबाबा. हे तुम्हाला आवडलं असेल अशी मी अपेक्षा करतो आणि ते तुम्ही ग्रहण कराल अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुम्ही प्रसन्न व्हाल आणि अशी मी अपेक्षा करतो. आणि मायबाबा हे तुम्हाला एवढं ज्ञान सांगतो आणि तुमची रजा घेतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.